नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपला मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये जबरदस्त फुटवा निर्माण करण्यासाठी आपल्याला हरभरा पिकामध्ये कोणकोणते उपाययोजना करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पीक बऱ्यापैकी वाढीच्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला पाहायला मिळते. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा हरभरा पीक हे कमी फुटवे आलेले त्या ठिकाणी पाहायला मिळते. जर शेतकरी मित्रांनो आपल्या हरभरा पिकामध्ये कमी फुटवे आले तर निश्चितच आपल्याला हरभरा या पिकापासून कमी उत्पादन हे आलेलं पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जोमदार वाढ आणि जबरदस्त फुटवा तयार करण्यासाठी आपल्याला कोणकोणते उपाययोजना आपल्या हरभरा पिकामध्ये करणे गरजेचे आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये आपण जे काही फवारणीचे नियोजन करत असतो तर फवारणीच्या नियोजनामध्ये आपल्याला विद्राव्य खताची फवारणी देखील करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण विद्राव्य खताची फवारणी करत असताना आपल्याला जास्तीत जास्त स्फुरद हे अन्नद्रव्य असलेले विद्राव्य खत त्या ठिकाणी घेणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, हे जास्तीत जास्त स्फुरद अन्नद्रव्य असलेले खत म्हणजेच बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताची आपल्याला हरभरा पिकामध्ये जबरदस्त वाढ त्यासोबतच जोमदार फुटवा तयार करण्यासाठी फवारणीमध्ये वापरायचे आहे. शेतकरी मित्रांनो, बारा एकसष्ट झिरो यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला बारा टक्के नत्र आणि एकसष्ट टक्के स्फुरद हे दोन अन्नद्रव्य आपल्याला या बारा एकसष्ट झिरो यामध्ये पाहायला मिळते. बारा टक्के नत्र म्हणजेच आपल्या हरभरा पिकाची योग्य वाढ त्या ठिकाणी निर्माण करण्यासाठी आपल्याला उपयोग होणार आहे. सोबतच एकसष्ट टक्के स्फुरद हे आपल्या हरभरा पिकामध्ये अधिकाधिक फुटवा त्या ठिकाणी निर्माण करण्याचं काम हे स्फुरद हे त्या त्या ठिकाणी करणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना ऐंशी ते शंभर ग्रॅम आपला पंधरा लिटरचा जो काही पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला हरभरा पिकामध्ये फवारणीसाठी वापरायचे आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, अधिक जोमदार फुटवा त्या ठिकाणी निर्माण होण्यासाठी किंवा बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खतासोबत आपण पी आय कंपनीचे बायोविटा यक्स या टॉनिकचा सुद्धा नक्की वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिले तर आपल्याला अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड, व्हिटॅमिन, प्रोटीन हे घटक आपल्याला पाहायला मिळते. तर हे घटक आपल्या हरभरा पिकामध्ये जोमदार वाढ, जबरदस्त फुटवा आणि आपल्या हरभरा पिकामध्ये काळोखी निर्माण करण्याचं काम या टॉनिकद्वारे होत असते. शेतकरी मित्रांनो, याचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये वाढ आणि फुटवा त्या ठिकाणी करण्यासाठी करता येणार आहे. याचा वापर करत असताना आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी आपण तीस ते पस्तीस मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही विद्राव्य खत आणि जे काही टॉनिक सांगितलेले आहे तर या टॉनिकबरोबर आपण कीटकनाशक किंवा कोणत्याही बुरशीनाशकाची नक्कीच त्यामध्ये फवारणी करू शकता. कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण त्या ठिकाणी निर्माण होणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जर कमी फुटवा झालेला असेल तर आपण नक्कीच या विद्राव्य खताची आणि या टॉनिकची फवारणी करून बघावी. रिझल्ट आपल्याला जबरदस्त त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण हरभरा पिकामध्ये नियोजन केले तरच आपल्याला हरभरा या पिकापासून अधिकाधिक उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत.
शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.